Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापुरातील अमर मराठी विद्यालयाने मुलांसाठी केगाव येथील विज्ञान भवन आणि पार्ले कंपनी येथे शैक्षणिक सहल आयोजित केली. या सहलीच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी वर्ग आणि इतर सहकाऱ्यांचे पालकांच्या वतीने आभार व्यक्त करून त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित असलेले जागरूक पालक आणि कुर्बान हुसेन नगर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते युसुफ शेख यांच्या हस्ते राहुल मामाणे सर आणि इतर शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. शाळांनी आयोजित केलेल्या शैक्षणिक सहली तणाव कमी करण्यासाठी चमत्कारिक ठरतात. फक्त सहलीची घोषणाच विद्यार्थ्यांना उत्साहित आणि चैतन्यपूर्ण बनवते. त्यामुळे मुक्त संवाद वाढतो आणि विद्यार्थी एकमेकांशी सहज बोलू शकतात. विज्ञान केंद्रातील सहलीमध्ये विद्यार्थ्यांना विज्ञानाची उपयुक्त अशी माहिती मिळाली, तर पार्ले बिस्किटच्या कंपनीमध्ये संसाधनाचे व्यवस्थापन कसे केले जाते याबद्दल मुलांना प्रत्यक्ष अनुभवातून उत्तम शिक्षण मिळाले. अशा प्रकारच्या सहलीमुळे विद्यार्थ्यांची शैक्षणिक कामगिरी सुधारते आणि व्यावहारिक ज्ञान मिळते. प्रत्यक्ष निरीक्षण, स्पर्श आणि अनुभव यामुळे स्मरणशक्ती वाढते. सहलीनंतर घरी परतल्यावर मुलांनी डोळ्यांनी पाहिलेले अनुभव आनंदाने सांगितले. त्यात पृथ्वीवर जाणारा अंतराळवीर, विमानाचे दृश्य, कापसापासून दोरी कशी तयार होते, पृथ्वी कशी गोलाकार फिरते, आदिवासींचे कपडे, डायनासोरची प्रतिकृती, जीवाश्म प्रयोगातून पाण्याचे अनुभव, काचेत अदृश्य व्यक्ती, करंट सप्लाय, बटन दाबल्यावर मशीनमधून बिस्किट कसे तयार होतात आणि बिस्किटची पॅकिंग प्रक्रिया असे विविध प्रकारचे प्रत्यक्ष दृश्य पाहून विद्यार्थ्यांमध्ये उत्साह आणि चैतन्य वाढले. अशा शैक्षणिक सहली अमर मराठी विद्यालयाने प्रत्येक वर्षी आयोजित कराव्यात अशी अपेक्षा उपस्थित पालकांनी व्यक्त केली. सहल यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका रचना हंचाटे मॅडम, राजू खिलारे सर, राहुल मामाणे सर, नागनाथ कोरे सर, गणेश मोठे सर, सोनाली कोष्टी मॅडम, ज्योती चौगुले मॅडम, सुरेखा मंजुळकर मॅडम, सुनंदा भोरला मॅडम, रोहिणी पंडित मॅडम, राजू देवकर, सुजाता तुम्मा यांनी परिश्रम घेतले.